नमस्कार, मी Sonali Mayure. श्रावणात सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. वेद काळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी घरोघरी नागदेवतेची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. महादेवाच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचे प्रतीक नाग आहे. तसेच श्री विष्णूचे प्रतीक म्हणूनही नागाकडे पाहिले जाते. श्रावण महिना शिवाची उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व प्राप्त होते. नागपंचमीचे आध्यात्मिक, सांस्कृतिक महत्त्व फार वेगळे आहे. नागपंचमीच्या दिवशी अनंत, वासुकी, पद्मनाभ, शेष, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या नऊ नागांची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया नागदेवतेची पूजा करतात. पाटावर किंवा कागदावर हळद चंदनाने किंवा रांगोळीने नाग नागिन त्यांच्या पिल्लांची चित्रे काढून म्हणजेच नऊ नागकुळं काढून त्यांची पूजा करतात. म्हणजेच हळद, कुंकू, चंदन, अक्षदा, फुलं, कापसाचे वस्त्र हे अर्पण करावे. तसेच आघाडा दुर्वा सुद्धा वाहाव्या. श्रावण महिन्यात आघाडा सर्वत्र उगवतो, म्हणूनच या सणामध्ये या वनस्पतीला महत्त्वाचे स्थान असते. अशा प्रकारे नागदेवतेची पूजा करून त्याला दूध, साखर, लाह्या, उकडीचे पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवला जातो. या सणाला विशेषतः गव्हाची खीर सुद्धा केली जाते. पूजेवेळी नमोस्तु सर्पेभ्यो एकेच पृथ्वी मनु ये अंतरिक्षे ये देवी तेभ्यं सर्पेभ्यो नमः हा मंत्रोच्चार करावा. नागपूजेच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यास कालसर्प आणि सर्पदोषाचा प्रभाव दूर होतो. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्यास कुटुंबात सर्पभय राहत नाही. सर्पभय मुक्तीसाठी नागपंचमीला घराच्या मुख्य दरवाजावर गाईच्या शेणाने नागाची मूर्ती तयार करून त्यावर दुर्वा शेंदूर लावावे. या दिवशी काहीही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये, त्यामुळे त्यावर काही भाजू नये, कोणाची हिंसा करू नये, जमीन खणू नये, शेतात नांगर चालवू नये. तसेच दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडून केले जाणारे पदार्थ करावेत. नागपंचमीला काही स्त्रिया उपवास करतात. भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती हो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो हेही उपवास करण्यामागे एक कारण आहे. नागपंचमीसाठी वेदकालापासून अनेक प्रथा आहेत. त्यापैकीच ही एक कथा. सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्न ग्रहण केले नाही. सत्येश्वरीला तिचा भाऊ हा नागरूपात दिसला. तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करील तिचे मी रक्षण करील. त्यामुळेच या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते.
तसेच दुसरी कथा, कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले तेव्हापासूनही नागपंचमीची प्रथा सुरू झाली असेही मानले जाते. तसेच या दिवशी शेतकरी शेत नांगरत नाहीत, नववधू माहेरी येतात, झिम्मा फुगड्या झाडाला झोके बांधून खेळतात. अशा पद्धतीने हा सण आनंदाने साजरा केला जातो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.